आपल्या या देशात काय चाललंय तरी काय यार? जिकडे पाहावे तिकडे नुसता माजतोय भ्रष्टाचार आणि अत्याचार. अरे राहिलाच नाही का थोडाही शिष्टाचार? का कोणी करतच नाहीये चांगला विचार? अरे जरा करा चांगला विचार. अहो, न्यायपालिकाही उघड्या डोळ्याने बघते हा सारा येडा प्रकार. करा की काही ठोस उपचार, खरंच ठोस उपचार. अरे एकदाचा घ्या ना यांचा समाचार, घ्या ना समाचार. गोर गरीब वृद्धांवर आणि स्त्रियांवर होतोय दिवसा ढवळा अत्याचार. काय म्हणतोय मी? गोर गरीब वृद्धांवर आणि स्त्रियांवर होतोय दिवसा ढवळा अत्याचार. हो, झालेत सगळे बेजार, सगळेच बेजार. कडक कायदा सुव्यवस्था आणायला काय घ्याल सरकार? बोला बोला की काय घ्याल सरकार? अरे बसू द्या कडक जरब, तरच होतील समजदार, होतील सगळे समजदार. स्त्रिया तर झाल्यात पूर्ण बेजार, स्त्रिया तर झाल्यात पूर्ण बेजार. लढण्याआधीच बिचाऱ्या स्वीकारतात माघार. काहींनी मानली पूर्ण हार, काहींनी मानली पूर्ण हार. अश्रू त्यांचे पुसुनी देऊ त्यांना आधार, देऊया आधार. न्यायपालिकेने आणावा कडक कायदा जरा यार, न्यायपालिकेने आणावा कडक कायदा जरा यार. हीच विनंती करूया लगातार, करूया लगातार. बस जास्त मागणे नाही आमचे तसे फार, मागणे नाही तसे फार.